कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. कोकणात मुसळधार पावसाचे थैमान, अनेक नद्या वाहतायत इशारा पातळीवरून. खेडमधील आवाशित महामार्गामुळे पूरस्थिती, शाळा घरांमध्ये शिरले पुराचे पाणी. गणेशोत्सवापूर्वी खड्डे बुजवण्याचे आदेश हवेत, खेडमधील रस्त्यांची दयनीय अवस्था कायम. आणि मंडणगडमध्ये महाकाय मगर, गावात मगरीमुळे दहशत, म्हाप्रळ गावामध्ये मगरींचा धुमाकूळ. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. जिल्ह्यातील जगबुडी, संगमेश्वरची शास्त्री आणि राजापूरची कोदरी या नद्या सध्या इशारा पातळीवरून वाहत आहेत. हवामान विभागानं आज जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. खेडमध्ये सर्वाधिक एकशे सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून जिल्ह्यातील सर्व नद्या आणि धरणे ओसंडून वाहत आहेत. संगमेश्वरमध्ये एकशे त्रेसष्ट मिलीमीटर, दापोलीत एकशे चोपन्न मिलीमीटर, चिपळूणमध्ये एकशे सत्तेचाळीस तर मंडणगडमध्ये एकशे चोवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. रत्नागिरी आणि लांजा भागात देखील पावसाचा जोर वाढत आहे. नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा जिल्हा प्रशासनानं दिला आहे. नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात मुसळधार पावसानं थैमान घातलंय. जगबुडी आणि नारंगी नद्या धोक्याच्या पातळीजवळ पोहोचल्यामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. खेड दापोली हा प्रमुख राज्यमार्ग असून खेड शहराजवळील एकविरा नगर परिसरात पुराचं पाणी साचल्याने खेड दापोली आणि मंडणगड या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. अनेक एस टी बसेस आणि लहान वाहने पाण्यात अडकली आहेत. प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून विनाकारण घराबाहेर न पडण्याचं आवाहन केलं आहे. खेड दापोली मंडणगड मार्गावरील वाहतूक ठप्प असल्यानं प्रवाशांचे मोठे हाल होतात. पावसाचा जोर कायम राहिल्यास परिस्थिती आणखीन गंभीर होण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडून परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील जगबुडी नदीची उपनदी असलेल्या नारंगी नदीला पूर आलाय. नारंगी नदीच्या पुरामुळे खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागात जाणाऱ्या रस्त्यावर ठिकठिकाणी पाणी साचल्यानं जवळपास पंधरा ते वीस गावांचा संपर्क तुटला आहे. तर नारंगी नदीच्या पुराचे पाणी आजूबाजूच्या शेतामध्ये शिरल्यानं मोठे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक वीटभट्ट्या, नदीकाठच्या स्मशानभूमी तसेच शेकडो एकर भातशेती पूर्ण पाण्याखाली गेली आहे. तर पहाटेपासूनच दापोली तसेच मंडणगड येथून खेडकडे येणाऱ्या अनेक एस टी बसेस देखील अडकून राहिल्या आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील आंबा घाटात मोठ्या प्रमाणावर दरड कोसळली. या घटनेमुळे कोल्हापूरला रत्नागिरीशी जोडणारा महत्त्वाचा घाट रस्ता पूर्णपणे ठप्प झाला आहे. मुसळधार पाऊस आणि अपूर्ण डांबरीकरणाच्या कामाचा मोठा फटका आंबा घाटाला बसला असून दरड रस्त्यावर कोसळल्यानं वाहतुकीवर परिणाम झाला आहे. ठेकेदार कंपनीकडून दरड बाजूला करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र माती आणि दगड हटवण्याचं काम पूर्ण होण्यासाठी काही काळ लागणार असल्यानं वाहतूक पूर्ववत होण्यास विलंब होणार आहे. दरम्यान घाट रस्त्यावर अडकलेल्या वाहनांमुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. प्रशासनाने नागरिकांना पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं आवाहन केलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील मुरडे शिवतर रोड येथे दिगंबर दळवी यांच्या घरासमोर अतिवृष्टीमुळे एक मोठं झाड रस्त्यावर कोसळलंय. यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी वेळेवर उपलब्ध न झाल्यानं रामवाडीतील प्रमोद हुमणे यांनी पुढाकार घेतला. त्यांनी ग्रामस्थांच्या मदतीनं तात्काळ झाड बाजूला केले आणि वाहतूक सुरळीत केली आहे. या मदत कार्यात सरपंच दशरथ खामकर, उपसरपंच निधी शिगवण, पोलीस पाटील जाधव, माजी सरपंच दिगंबर दळवी आणि सदस्य शशांक सिनकर यांच्यासह ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग घेतला. पंचक्रोशीतील प्रवाशांनी या सर्वांचे आभार मानले. दरम्यान शिवतर रोडवर अनेक धोकादायक झाडे आहेत आणि दरवर्षी पावसाळ्यात ही समस्या येते. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार मागणी करूनही यावर अद्याप तोडगा निघालेला नाही. या गंभीर समस्येकडे लक्ष देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. sindhudurg जिल्ह्यात मागील चार पाच दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नदी नाले धोक्याच्या पातळीवर पोहोचले आहेत. गड नदीने इशारा पातळी ओलांडली असून कणकवली मालवण राज्यमार्गावर नदीचे पाणी आल्यानं काही काळ वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. सुदैवानं नंतर पाण्याचा जोर थोडा ओसरला आणि मार्ग मोकळा करण्यात आला आहे. मात्र पूरपरिस्थिती कायम असल्यानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान जाणवली आणि गड नदीच्या संगमाचे विहंगम आणि थरारक दृश्य ड्रोनच्या माध्यमातून टिपण्यात आले असून जिल्ह्यातील पूरस्थितीचे हे थेट चित्रण नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. रायगड जिल्ह्यातील महाड परिसरात ढगफुटी सदृश पावसानं हजेरी लावल्याने जनजीवन विस्कळीत झालंय. मुसळधार पावसामुळे सावित्री नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत असल्याने नदीकाठच्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. प्रशासनाने तातडीने नदीकिनारी राहणाऱ्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. महाड शहरात जोरदार पाऊस सुरू असल्यानं शाळकरी विद्यार्थी आणि पालकांची एकच धावपळ उडाली. अनेक ठिकाणी पाणी साचल्यामुळे वाहतूक कोंडी झाली. पावसाचा जोर असाच राहिल्यास नदीच्या पाणी पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. संभाव्य धोका लक्षात घेता नागरिकांनी सतर्क राहावे असं आवाहन प्रशासनानं केलंय. परिस्थितीवर प्रशासन लक्ष ठेवून आहे. रायगडच्या दक्षिण भागातील श्रीवर्धन म्हसळा मुरुड परिसरात देखील मुसळधार पाऊस कोसळतोय. श्रीवर्धन म्हसळा बाजारपेठेत पाणी साचल्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. समुद्राला देखील उधाण आल्यामुळे समुद्रकिनारी बा-, भागातील नागरिकांना आणि मच्छीमार बांधवांना जिल्हा प्रशासनाकडून घरीच राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. छोट्या मोठ्या ओढ्यांच्या पाण्यात देखील कमालीची वाढ झाल्यामुळे आजूबाजूच्या नागरिकांना सुरक्षित राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात गेल्या काही तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झालंय. मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे वाहन चालकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प झाली असून छोटी वाहने अडकून पडली आहेत. या पावसामुळे गावोगावी जनजीवन विस्कळीत झालं असून शेतकरी आणि व्यावसायिक हवालदिल झाले आहेत. प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून बचाव पथकांना सतत सज्ज ठेवण्यात आले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात असणाऱ्या आवाशी गावावर मुंबई गोवा महामार्गाच्या निकृष्ट कामामुळे पूरपरिस्थिती ओढावली आहे. गावातील काही वाड्यांचा संपर्क पूर्णपणे तुटला असून अनेक घरांमध्ये पुराचं पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. विशेष म्हणजे लोटे एमआयडीसीमधील काही कंपन्यांच्या बांधकामामुळे पाणी साचून राहिल्यानं परिस्थिती अधिक गंभीर बनली आहे. आवाशी गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत पाणी शिरल्यामुळे शिक्षक आणि कर्मचारी अडकून पडले होते. त्यांना ग्रामस्थांनी सुरक्षित बाहेर काढलंय. महामार्गाच्या कामामुळे आणि कंपनीच्या बांधकामामुळे पाण्याचा नैसर्गिक मार्ग बदलला गेला, त्यामुळे पुराचा धोका वाढलाय असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. प्रशासनाने या गंभीर विषयाकडे तातडीने लक्ष देऊन योग्य उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरू लागली. या दुर्घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.
आज या ठिकाणी जवळजवळ कित्येक वर्ष आवाशी मालकरवाडी आणि त्याचबरोबर आवाशी गणेशनगर या दोन वाड्यांची वस्ती या ठिकाणी आहे. जवळजवळ सातशे ते आठशे लोकसंख्या या ठिकाणी वस्ती करते. परंतु या महामार्गाचं जे रुंदीकरण झालेलं आहे ते रुंदीकरण करताना या आपण या पाहतो या साईडचा जो ओढा आहे त्या ओढ्याचा मार्ग किंवा त्याची जी रुंदी होती ती रुंदी त्यांनी कमी केली आहे. पाण्यात जाण्यासाठी मार्ग नाही, त्यामुळे पाणी जेव्हा पाऊस जास्त पाऊस पडतो त्यावेळेस ते पाणी सगळं आमच्या शेतामध्ये घुसून घरादारामध्ये जाण्याचा रस्ता बंद होतो. आज या ठिकाणी कामगार वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. आतमध्ये एक प्राथमिक शाळा आहे, त्या शाळेत जाणारे छोटे छोटे विद्यार्थी आहेत, ते सुद्धा या मार्गावरून जात आहेत. जवळजवळ चारशे ते पाचशे मीटरचा हा रस्ता आपण पाहतोय, पूर्ण जवळजवळ दीड ते दोन फूट पाण्याखाली गेलेला आहे. अशा रीतीने हे हे सगळं ॲक्च्युली महामार्गाने रस्ता केला त्यावेळेस जर त्यांनी या ठिकाणी पाण्याचं नियोजन योग्य पद्धतीने केलं असतं, जर त्याला वाट जी करून दिली असती तर आज ही होणारी संभावना या ठिकाणी झाली नसती, असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
लोटे एमआयडीसी परिसरात काही रासायनिक कारखान्यांच्या संरक्षण भिंतींमुळे गंभीर पूरस्थिती निर्माण झाली आहे. अतिवृष्टीमुळे या भिंती पाण्याच्या प्रवाहाला अडथळा ठरल्या, ज्यामुळे परिसरातील जिल्हा परिषद शाळेत पाणी शिरलंय. शाळा पूर्णपणे पाण्याखाली गेल्यानं विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य आणि इतर वस्तूंचं मोठं नुकसान झालंय. गावामध्ये पाणी साचल्याने नागरिकांच्या घरातही पाणी शिरले असून त्यांचे मोठे हाल झाले आहेत. या गंभीर परिस्थितीमध्ये अनेक स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. प्रशासनाने तातडीने या घटनेची दखल घेऊन योग्य उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. कारखान्यांच्या व्यवस्थापनाने या संदर्भात अधिक दक्षता घेणे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येतील.
गेले दोन तीन दिवस सातत्याने मुसळधार पाऊस पडतोय आणि या पावसाचे परिणाम आवाशी गणेशनगरमध्ये प्रचंड पाणी भरते. लोकांच्या घरामध्ये पाणी, शाळेमध्ये पाणी, संपूर्ण हायवे ते गणेशनगर मालकरवाडीकडे येणाऱ्या संपूर्ण मार्गावर पाणी, दोन दोन अडीच अडीच फूट पाणी आणि अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे प्रचंड लोकांचे, नागरिकांचे हाल होत आहेत आणि हे सातत्याने घडतंय. गेले अनेक वर्ष हे सातत्याने घडत आलेलं आहे. प्रत्येक वर्षी पाणी भरते, लोकांच्या घरामध्ये जाते, लोकांचं आर्थिक आणि सतत नुकसान होतंय. तर यावर काही उपाययोजना ठोस होणे गरजेचे आहेत. एम I D सीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्यासाठी पाचारण करण्यात आलेलं आहे. आमची एक मागणी आहे की नैसर्गिक जे पाण्याचे मार्ग होते ते सांडपाणी वाहण्याचे, तर ते नैसर्गिक प्रवाह हे कंपन्यांनी कारखान्यांकडनं काही प्रमाणामध्ये ते बंद केले गेले किंवा ते पुरेसे ठेवले न गेल्यामुळे बऱ्याच वेळा हे पाणी त्यांच्या कंपाऊंडमधून जात नाही, त्याचा निचरा होत नाही. तर एम I D सीच्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून प्रशासनाच्या कंपन्यांनी सुद्धा या संदर्भात गंभीर दखल घेऊन पाण्याचे सगळे नैसर्गिक प्रवाह आहेत ते मोकळे करावेत अशी आमची मागणी आहे.
ही मालकरवाडी मराठी शाळा पाचवीपर्यंत वर्ग इथं भरतात. बालवाडी ते पाचवीपर्यंत असे सात वर्ग आहेत तिथे. लहान लहान मुलं आहेत. आणि हा इथे मागे इथे गावाला जोडणारा वाडी रस्ता आहे तो बंद झाला या पाण्यामुळं. पूर्वी पाणी हे सलग जायचं, ते तारेच कंपाऊंड होतं हार्डीला कंपनीचं, पण घराने जागा जागा घेतल्या आणि तिथं भिंत बांधल्यामुळं सगळं पाणी इथं तुंबतं धरणासारखं. त्यामुळे शाळा इथं बंद ठेवायला लागलेली आहे.
आज जर तुम्ही जर बाजूला बघितलं तर ही आवाशी मालकरवाडी शाळा आहे आणि ह्या मालकरवाडीची शाळेतील सगळे विद्यार्थी जे आहेत ते इथे शिकायला येतात. आणि शाळा फार लहान मुलांची आहे, पहिली ते पाचवीपर्यंत मुलं आहेत, आणि आता इथे कमीत कमी आता आम्ही थोड्या वेळाने पूर्वी येण्यापूर्वी जवळजवळ कमरेभर एवढं पाणी इथं साठलं होतं.
बालवाडी पण
तर खूप भयानक परिस्थिती आहे. त्याला कारण एवढंच की जो पाणी वरून अक्षरशः गावातून जो पाणी येतोय तो नैसर्गिकरित्या जसं नाल्याला जायला पाहिजे होतं तसं तो जात नाही.
पूर्वी जायचा.
आणि आम्ही आता पाहणी केल्याच्या नंतर साईडला घरडा कंपनी आणि नेरोलॅक कंपनी या दोन कंपन्यांचे वॉल कंपाऊंड आहेत. त्या कंपाऊंडमधून जे पाणी जसं पाहिलं त्या पलीकडे जो नाल्याला जो नैसर्गिक आपला जो मार्ग होता त्याला जसं जायला पाहिजे तसं पाणी आम्ही पाहतोय की जात नाही, पाणी साठतंय आणि मग ओव्हरफ्लो पाणी त्यांच्या नाल्यामध्ये होतं. तर त्यासाठी आम्ही एम I D सीच्या अधिकाऱ्यांबरोबर सुद्धा संपर्कात आहोत. लवकरच ते इथे पोहोचतील आणि आम्ही त्या ह्या गोष्टीची सखोल त्यांच्याबरोबर चर्चा करू आणि लवकरात लवकर हा पाणीचा निचरा कसा होईल त्याच्यासाठी आम्हाला एम I D सीने पण सहकार्य करायला हवं आणि संबंधित जे दोन कारखाने आहेत त्या कारखान्यांच्या कंपाऊंडमुळे हा जो पाणी साठतोय त्यांनी सुद्धा लवकरात लवकर याचं सहकार्य करावं आणि मुलांचं शिक्षणाची कुठल्याही प्रकारे अडचण होऊ नये याची काळजी त्यांनी पण घ्यायची आहे.
आणि एम I D सीवाल्यांनी पण घ्यावी.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. गणेशोत्सव तोंडावर असतानाही रस्त्यावरील खड्डे अजूनही जैसे थेच आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्यमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या आदेशाला मूग गिळले. खेड रेल्वे स्टेशन, भोस्ते खेड मार्ग, खेड दापोली मार्ग, खेड भरणे मार्ग यांसारख्या अनेक महत्त्वाच्या रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडलेत, ज्यामुळे वाहतूक कोंडी होते. गणेशोत्सवापूर्वी सर्व खड्डे बुजवण्याचे आदेश शिवेंद्रराजे भोसले यांनी दिले होते, मात्र प्रत्यक्षात कोणतीही कारवाई झालेली नाही. यामुळे नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. खड्ड्यांमुळे वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. अनेक अपघात झाले, ज्यामुळे लोकांचा संयम तुटत चाललाय. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि स्थानिक प्रशासनाच्या भूमिकेमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. गणेशोत्सवासाठी कोकणात येणाऱ्या पर्यटकांना यामुळे त्रास सहन करावा लागणार आहे. प्रशासनाने यावर तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी नागरिकांनी केली, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर यावर तोडगा काढण्याची गरज आहे.
पण आता अ, जे सध्या, कारण आता कसं आहे, तुम्हाला पण माहिती आहे, पावसात पूर्ण रस्ता आपण करू शकत नाही, पण अ, जे जे खराब झालेले आहेत त्याचं पॅचिंग करण्याच्या सूचना आपण दिल्यात आणि त्यांना काही ज्या काही प्रशासकीय मान्यता आमच्याकडनं लागतील. आत्ता पण महाडमध्ये मिटिंग झाली, त्यात पण अ, मी सांगितले की बाबा तुम्हाला अडचण आली तर प्रशासकीय मान्यता आमच्याकडनं लागणार असेल मुंबईमधनं, मंत्रालयातनं, तर ती पण आम्ही देऊ. पण आत्ता ज्याच्यामध्ये येणाऱ्या गणेशोत्सवाला लोकांना कुठल्याही अडचणी होऊ नयेत, ट्रॅफिक जॅम वगैरे हे प्रकार होऊ नयेत, याची अ, दक्षता सगळ्यांनी घ्यायची म्हणून सूचना दिल्या.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात वडखळ डोलवी येथे जे एस डब्ल्यू कंपनीच्या प्रस्तावित थ्री पेज प्रकल्पाच्या विस्तारीकरणाला स्थानिक शेतकऱ्यांनी आणि भूमिपुत्रांनी तीव्र विरोध दर्शवला. रायगड जिल्हा शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष अनंत भुरे यांनी बावीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या जनसुनावणीत हजारो शेतकरी, भूमिपुत्र आणि प्रकल्पग्रस्तांनी सहभागी होऊन या विस्ताराला विरोध करण्याचे आवाहन केले आहे. जे एस डब्ल्यू कंपनीमुळे वायू, जल, ध्वनी आणि भूप्रदूषण मोठ्या प्रमाणावर होत असल्याचा आरोप शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. नवीन प्रकल्पामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होईल, मानवी आरोग्य धोक्यात येईल, तसेच जलचर आणि जैवविविधता नष्ट होण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. प्रदूषणामुळे शेतीच्या उत्पादनावर विपरीत परिणाम झाला असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले, त्यामुळे मृत्यूदर वाढण्याची चिंता व्यक्त होतीये. स्थानिकांना रोजगाराचे आमिष दाखवले जात असले तरी प्रत्यक्षात परप्रांतीयांनी कंपनीवर ताबा मिळवला असा आरोप देखील करण्यात आला.
आमची भूमिका स्पष्ट आणि रोखठोक आहे. शेतकरी म्हणून मी शेतकरी बांधवांना सोबत घेऊन येत्या बावीस तारखेला जो जनसुनावणी त्याचा आम्ही प्रखरतेने विरोध करणार आहोत. त्याचं मूळ कारण म्हणजे जे एस डब्ल्यूपासून होणारा प्रदूषण, जे एस डब्ल्यूपासून होणारी प्रशासनाकडून किंवा जे एस डब्ल्यूकडून होणारी आमची फसवणूक, हा नवीन येणारा प्रकल्प काही कामाचा नाही, काही संबंध नाही. आमची शेती वाचायला पाहिजे, आमची जमीन वाचायला पाहिजे, आमची घरं वाचायला पाहिजे, आमचं आयुष्य वाचायला पाहिजे. आयुष्यमान जर असेल तर माणसाचं जीवन आहे. या जे एस डब्ल्यूच्या कंपनीमुळे विविध प्रकारचे आजार या ठिकाणी ह्या जनतेला होत आहेत. त्यामध्ये तुमचा श्वसनाचा अस्थमाचा आजार असेल, त्यामध्ये मोतीबिंदूचा आजार असेल, त्याच्यामध्ये तुमच्या पोटाचे विकार असतील, कॅन्सरसारखा आजार असेल, त्याच्यामध्ये मूत्रपिंडाचे आजार असतील, हे भयानक प्रकारचे प्रकारचे आजार या कंपनीमुळे आज लोकांना कळत नाही. कंपनीच्या बाजूने कितीतरी लोक आज बोलत आहेत, त्यांना काहीतरी पॉकेट मिळत असेल किंवा इतर काहीतरी प्रलोभनाला जे भुलून लोक कंपनीच्या बाजूने उभी राहत असतील, पण आम्ही शेतकरी म्हणून आज ठाम आम्ही कंपनीच्या विरोधात उभं राहत, कारण त्याचा की ही आमची जमीन वाचायला पाहिजे, आमचा प्रकल्पग्रस्त जिवंत, आमची गावं वाचायला पाहिजे, अन्यथा येणारा काळा भविष्य खूप मोठा घातक असणार आहे. हे प्रकल्प येतात, परंतु प्रकल्पाचा होणारा प्रदूषणावर, जीवनमानावर विपरीत त्याचा परिणाम होत असतो, हे कोणाला कळत नाही. आज पुढची पिढी आपल्याला शिव्या देईल की आमच्या आजा पंजाने ज्या जमिनी ठेवल्या होत्या त्या कवडी मोलाने आणि अशाच प्रकल्पाला शासनाने आणि प्रकल्पाने माती मारल्या आणि त्याच्यामुळे सगळा आपला भूमिपुत्र विस्थापित होणार आहे. आपला आयुष्य हा जवळपास ह्या आजारानेच आयुष्य आज तुमचे डोलवी, गडब, वडकल या ठिकाणी बघा मोतीबिंदूचे किती का तो हॉस्पिटल टाकलं आहे तिथं, त्याचं कारण आहे, त्यांना दाखवायचं आम्ही सी एस आरमधून खर्च करतो, परंतु आपल्या या प्रत्येकाच्या नागरिकाला ह्या भस्मासुरामुळं सगळं भस्म निघतंय. जे एस डब्ल्यू म्हणजे भस्मासुरासारखी ही कंपनी इथे आलेली आहे, ते आम्ही भोगतोय, सहन करतोय. आणि त्याच्यामध्ये फेज थ्री सारखा जर नवीन प्रकल्प येत असेल तर शेतकरी संघटनेच्या वतीने ह्या आमचा विरोध असणार आहे. त्यासाठी मी सगळे जनतेला आव्हान करतोय की आपण पुढचा जर आपली पिढी जर व्यवस्थित जगायची असेल, व्यवस्थित सुदृढ आणि व्यवस्थित जर जीवनमान जगायचं असेल तर मात्र तुम्ही या बावीस तारखेला जनसुनावणीमध्ये हजर राहून आपला विरोध आणि आपल्या आजा पंजाई ठेवलेल्या जमिनी वाचवायच्यात, आपल्या पोराबाळांचं आयुष्य, आपला संस्कृती, आपली गाव हे वाचवण्याची आज काळाची गरज आहे.
गेल्या अनेक वर्षापासून ही जे एस डब्ल्यू कंपनी इथे आहे, परंतु अनेक प्रकल्प सादर इथं करत असताना त्यामधले काही नुकसान किंवा काही फायदे आहेत ते आमच्यासमोर येत नाही आणि या अनेक नुकसान होत असतो. मग पाणी अडवलं जातो मातीमुळं आणि केमिकलमुळं शेतीचं नुकसान होतं आहे आणि अशा मुलं मच्छी किंवा झाडं आणि ह्या भविष्यात आता जो नवीन प्रकल्प येतो आहे तो एवढा घाण आणि वायू प्रदूषित आहे की जेणेकरून आम्ही शेतकरी तर आता खाल बुंदाला टेकलेच आहोत, परंतु याच्यापुढं आमची जी लहान मुलं आहेत त्यांच्यावरसुद्धा, त्या कामगारांवरसुद्धा खूप मोठा संकट त्यांच्यावर येणार आहे. आणि म्हणूनच या आमची शेती सोजल आणि प्रामाणिक राहायला पाहिजे, हरित व्हायला पाहिजे, याकरिता आम्ही सगळे शेतकरी एका ठिकाणी जमलोत. आणि असा जर अन्याय जर कंपनी मुजोरी करून करत असेल तर सर्व शेतकरी या कंपनीच्या विरोधात आम्ही आंदोलन करू आणि त्यांना हा प्रकल्प नवीन होऊन देणार नाही अशी आम्ही सर्व शेतकरी इथे ठामपणे मागणी करतो आहोत.
खेड तालुका दिवा रहिवासी सेवा संस्थेचा एकविसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या निमित्तानं दिवा परिसरातील माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि शालांत परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा साऊथ इंडियन स्कूलमध्ये आयोजित करण्यात आला होता. मराठा क्रांती स्वराज्य संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सदानंदराव भोसले, संस्थेचे प्रवर्तक प्रकाश चव्हाण, प्राध्यापक अर्जुन सांगळे, संस्थेचे माजी सचिव कृष्णा शेलार, अध्यक्ष उमेश भानसे यांसारखे मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. सदानंदराव भोसले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात संजय राक्षे, मंथन चव्हाण, रघुनाथ मोरे, कैलास बाईत यांसह अनेक मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संतोष जोशी, सुरेंद्र मोरे, मिलिंद शिंदे आणि संस्थेच्या सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. काल रात्री एक वाजण्याच्या सुमारास mandangad तालुक्यातील म्हाप्रळ कुंभारली येथे ट्रक ड्रायव्हर मुकेश सवादकर यांना रस्त्यावर एक महाकाय मगर दिसली. अंदाजे बारा ते पंधरा फूट लांबीची मगर ट्रकवर धावून आली, ज्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. माहितीनुसार त्या ठिकाणी असलेल्या तलावात दोन हजार एकवीसमध्ये दोन मगरी होत्या, परंतु आता त्यांची संख्या वाढून सुमारे तीस ते पस्तीस झाली आहे. या मगरी रस्त्यावर सुद्धा वावरत आहेत, ज्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये दहशत आहे. वन विभागाने याकडे तात्काळ लक्ष देण्याची मागणी स्थानिकांकडून होती आहे. श्रावण महिन्यातील अखेरच्या सोमवारी पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर येथे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री भीमाशंकर मंदिरात भाविकांची अलोट गर्दी उसळली होती. हर हर महादेव आणि ओम नमः शिवायच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांच्या लांब रांगा लागल्या होत्या. पहाटे पाच वाजता मुख्य शिवलिंगावर दुग्धाभिषेक करण्यात आला. त्यानंतर महाआरती आणि शंखनाद झाले. मंदिराचा गाभारा आणि सभामंडप विविध रंगी फुलांनी सजवण्यात आला होता, ज्यामुळे वातावरण अधिक भक्तिमय झाले. श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार असल्यानं विशेष पूजा आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरक्षा व्यवस्थेचे योग्य नियोजन करण्यात आले होते. प्रशासनाने भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय तसेच आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. एकूणच भीमाशंकर नगरी शिवभक्तीत तल्लीन झाली होती.
आम्ही रात्रीपासून दर्शन लाईनमध्ये उभा होतो. आता सकाळी व्यवस्थित दर्शन झालेले आहे. आजचा लाचचा सोमवार आहे, त्यामुळे त्याचं दर्शन झाल्यामुळे मला खूप शांती झाली आणि आमच्या ज्या प्रार्थना आहेत आणि ज्या इच्छा आहेत त्या भोलेनाथाच्या शंकराच्या चरणी अर्पण केल्या. तेव्हा ही इच्छा हो दरवर्षी आम्ही भीमाशंकराच्या दर्शनाला येऊ हीच इच्छा.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज श्रावणी सोमवारचा उत्साह मोठ्या प्रमाणात दिसून आला. राजापूरमधील प्रसिद्ध धूतपापेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होती. सकाळपासूनच भक्तगण दर्शनासाठी रांगेत उभे होते. अनेक भाविकांनी देवाला अभिषेक केला तर काहींनी पूजा अर्चा करून आपल्या मनोकामना पूर्ण करण्याची प्रार्थना केली. जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस सुरू असून देखील भाविकांच्या उत्साहात कोणताही फरक पडलेला नव्हता. धूतपापेश्वर मंदिराच्या परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या संख्येनं राजापूरच्या धूतपापेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी येत होते. मंदिर प्रशासनाने भाविकांसाठी योग्य व्यवस्था केली, ज्यामुळे दर्शन सुरळीतपणे सुरू झाले. शेवटच्या श्रावणी सोमवारनिमित्त जिल्ह्यात विशेष उत्साह पाहायला मिळाला.
रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात एक दुर्मिळ घटना उघडकीस आली आहे. देवरुख रत्नागिरी मार्गावर मौजे पाटगाव येथे एका वर्षाचा नरजातीचा काळा बिबट्या ब्लॅक पॅन्थर जखमी अवस्थेत आढळला. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. सहाय्यक वन संरक्षक प्रियंका लगट आणि परिक्षेत्र वन अधिकारी प्रकाश सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागानं बिबट्याला ताब्यात घेतलं. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मदतीनं त्याच्यावर तात्काळ उपचार सुरू करण्यात आले. जखमी बिबट्याची प्रकृती स्थिर असून त्याला लवकरच नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येईल अशी माहिती वन विभागानं दिली आहे. या दुर्मिळ वन्यजीवाच्या संरक्षणासाठी वन विभाग प्रयत्नशील आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे kokan.